नमस्कार, दक्षता मासिकाच्या संपूर्ण टीमकडून आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत दक्षता मासिक अंक एप्रिल 2025 मधील तपास कथा सुपारी. रात्रीच्या अंधारात सायकलवर चाललेल्या रघुचे लक्ष समोर गेले आणि त्या दृश्याकडे पाहून त्याचे डोळे भीतीने विस्फारले. सायकल बाजूला लावून त्याने जवळ जाऊन पाहिले. त्याच्यासमोर एक मृतदेह पडलेला होता. समोरील मृतदेह हा कुणीतरी मारून टाकल्याचे रघुच्या लक्षात आले. खून खून अशी रघुने आरोळी ठोकली, पण तेथे त्याला प्रतिसाद द्यायला कुणीच नव्हते. त्याने सर्वप्रथम जवळच असलेल्या किल्लारी पोलीस स्टेशनचा नंबर डायल केला आणि गादवेवाडी येथे रस्त्याच्या कडेला शेतापाशी एक डेड बॉडी पडल्याचे सांगितले. किल्लारी पोलीस स्टेशनला बातमी मिळताच ड्युटीवर असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड व सोबत दोन पोलीस अंमलदार असे तिघजण घटनास्थळी रवाना झाले आणि घटनास्थळाचे निरीक्षण करू लागले. दोन पंचांना पाचारण करून घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आला. पोलिसांनी अकस्मात मृत्यू म्हणून नोंद केली. मयताचा इन्क्वेस्ट पंचनामा करण्यात आला. या माणसाला कोणी ओळखतं का तुमच्यापैकी? साहेबांनी आजूबाजूच्या माणसांकडे पाहत विचारले. तसे गर्दीतून एक माणूस पुढे आला आणि त्याने तो मृतदेह शेजारच्या गावचा किसन याचा असल्याचे सांगितले. त्या माणसाकडून हवा तो तपशील मिळाल्यावर साहेब आपल्या सहकारी अंमलदाराकडे वळले. त्यांनी बॉडी पोस्टमॉर्टमला पाठवून देण्याची आणि खबऱ्यांना कामाला लावण्याची सूचना केली. दुसरीकडे पोलिसांनी किसनचा भाऊ गजानन याला किसनचा मृतदेह मिळाल्याचे कळवले. गजानन याने काल रात्रीच किसनला काही लोकांबरोबर बोलताना पाहिले होते आणि नंतर त्या लोकांबरोबर तो त्यांच्या मोटरसायकलवर बसून कुठेतरी गेला असे पोलिसांना सांगितले. तसेच खबरीकडून पोलिसांनी किसनची बायको शारदा आणि त्याचा मामेभाऊ जगन या दोघांचे प्रेम प्रकरण असून पूर्वी जगनने किसनच्या घरच्यांना धमकी दिल्याची माहिती मिळाली. या माहितीवरून पोलिसांनी आपला मोर्चा जगनकडे वळवला. पोलिसांची जीप दारात उभी राहिली तसे जगनच्या सर्वांगाला दरदरून घाम फुटला. पोलिसांनी त्याला खुनाविषयी विचारताच त्याने सुरुवातीला बचावात्मक पवित्रा घेतला. पोलिसांनी आपला खाक्या दाखवताच त्याचा हा पवित्रा काही वेळातच गळून पडला. गुन्हा कबूल केल्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही हे त्याला कळून चुकले. तसेच त्याने यामागे किसनच्या बायकोचा देखील हात असल्याचे पोलिसांना सांगितले. त्यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार शारदाला भोळसट स्वभावाचा किसन आवडत नव्हता. तिला जगन बरोबर राहायचं होतं आणि किसनचा त्यांना अडथळा वाटायला लागला. मग त्या दोघांनी खुनाचा प्लॅन आखून त्यासाठी गावातल्या दोन व्यसनी तरुणांना सुपारी दिली. त्यासाठी 5,000 रुपये ॲडव्हान्स पण दिला. मग जगनने त्याला किसनचं घर दाखवलं. खुनाच्या दिवशी शारदाने किसनला गावची काही माणसं आली आहेत, त्यांना पैशाची मदत हवी आहे असं निमित्त सांगून त्या पोरांना त्याच्याच सुपारीचे उर्वरित 5,000 रुपये द्यायला लावले. म्हणजे या किसनने त्याच्या नकळत स्वतःलाच मारण्याचे त्या पोरांना 5,000 रुपये दिले. भोळसट किसनला काही काम आहे म्हणून त्यांनी मोटारसायकलवर नेऊन अंधारात निर्जन स्थळी त्याचा गळा आवळून त्याचा खून केल्याची माहिती जगनने पोलिसांना दिली.
हे सर्व सांगून जगननी त्या दोघांचा पत्ता सांगितला. पोलिसांचे एक पथक सांगितलेल्या पत्त्यावर रवाना झाले. साहेब स्वतः शारदाच्या घरी गेले. शारदाला साहेबांनी सर्व हकीकत सांगितल्याने गुन्हा कबूल करण्यावाचून तिला गत्यंतर नव्हते. आपल्या आणि जगनच्या प्रेमसंबंधातला अडथळा दूर करण्यासाठी आम्ही किसनला संपवण्याचा कट रचल्याचे आणि बाळू व नरू या दोघांना त्याची सुपारी दिल्याचे तिने कबूल केले. दुसरीकडे बाळू व नरू यांना अटक करायला गेलेले पोलीस पथक त्यांना घेऊनच परत आले. त्या दोघांनी पोलिसांच्या चौकशीत आपल्याला जगन आणि शारदा यांनी सुपारी दिल्याने किसनला गळा आवळून मारल्याचे कबूल केले. दरम्यानच्या काळात मृताचा शवविच्छेदन अहवाल पोलिसांना प्राप्त झाला. त्यात किसनचा मृत्यू हा गळा आवळून झाल्याचे स्पष्ट झाले. शारदा आणि जगन यांच्यात महिनाभरात झालेल्या संभाषणाचा CDR देखील मिळवण्यात आला. आरोपींनी गुन्हा करतेवेळी परिधान केलेले कपडे त्यांच्याकडून जप्त करण्यात आले. सर्व पुरावे संकलित करून ते न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेकडे पाठवण्यात आले. प्रयोगशाळेच्या अहवालावरून हे सर्वजण या गुन्ह्यात सहभागी असल्याचे समोर आले. त्यांच्या विरोधात पोलिसांनी माननीय न्यायालयात दोषारोपपत्र सादर केले. समोर आलेले सर्व साक्षी पुरावे आणि दोन्ही बाजू ऐकल्यानंतर माननीय न्यायालयाने चारही आरोपींना भारतीय दंडविधान कलम 302, 120 ब आणि 34 अन्वये आजन्म सश्रम कारावास, 10,000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावली आहे. सदर प्रकरणाचा तपास लातूर जिल्ह्यातील किल्लारी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड आणि पोलीस अंमलदार किसन मर्डे, पंढरीनाथ सोमवंशी, सचिन उस्तुर्गे आणि आबा इंगळे यांनी उत्कृष्ट प्रकारे पूर्ण केला आहे. अशाच उत्कृष्ट तपासकथा ऐकण्यासाठी आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.